विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील संत गजानन महाराज चरणी राज्यभरातून पायदळवाऱ्या दाखल होत असतात. अशीच एक पायदळवारी जालना जिल्ह्यातील वालसावंगी येथून अनेक वर्षापासून शेगावमध्ये दाखल होत आहे. यावर्षी या पालखीचं 20वं वर्ष आहे. संत गजाननांचे श्रद्धास्थान वालसावंगी ते प्रगटस्थान शेगाव अशी ही पायदळवारी 1 जानेवारीपासून निघाली आहे. ही पायदळवारी बुलढाणामध्ये दाखल झाली असून 5 तारखेला ही दिंडी संतनगरीत शेगाव येथे पोहोचणार आहे. या पायदळवारीमध्ये कलश, पताका घेऊन हरिनामाचा गजर करत 1200 महिला पुरुष भाविक सहभागी झाले आहेत.
त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतात ते महाराज पुरी करतात. आणि आमचा हा उद्देश आहे की या पालखीद्वारे स्वच्छतेचा संदेश आपल्या जनतेत जावा आणि स्वच्छतेचा हा एक संदेश जागृत असावा, हेच आपलं शेगाव संस्थान सुद्धा राबवत असतं. आणि या पावलावर पाऊल ठेवून आम्ही पालखी काढत असतो. आणि हा वटवृक्ष तुम्हाला दिसत आहे, हा जवळपास 1100 ते 1200 लोकांचा वटवृक्ष या पालखी सोहळ्यात 5 दिवस सामील झालेला आहे. आणि आमची सर्व पालखी सोहळ्याची सोबत आमची किचन व्यवस्था आणि आमचे अन्नदाते हे आमचा फार मोठे असे उद्योगपती जुळलेले आहेत की त्यांची एक अखंड आम्हाला ही व्यवस्था नियोजन मिळत आहे. तरी या पालखीसोबत असलेले सर्व भक्तगण, पालखी सोहळ्यात झालेले महिला भक्तगण हेच आमचे एक वैभव आहे आणि आम्ही फक्त सेवेधारी आहोत महाराजांचे. जय गजानन.